Indra Rani समोर येणार Vikrantचं खरं रूप. उर्मिला Vikrant करत आहेत काटकरला गायब करण्याचा प्लान. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत एक मोठा ट्विस्ट बघायला मिळाला, जिथे इंद्रावर हल्ला होतो आणि त्यानंतर आता इंद्रा आणि राणीला संशय आहे की हे चुकून काही घडलं नव्हतं, यामागे कोणाचा तरी हात होता, हे सगळं घातपात होतं. आणि आता इंद्रा आणि राणी या सगळ्याचं सत्य जाणून घेण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. इकडे बघायला मिळतंय की उर्मिला आणि Vikrantमध्ये बोलणं सुरू आहे. Vikrant खूप जास्त घाबरलेला आहे. यावर उर्मिला त्याला सांगताना दिसते की काही झालं तरी इंद्रा आणि राणी त्या काटकरपर्यंत पोहोचायच्या आधी आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचायला हवं, तो इंद्राच्या हाती लागता कामा नये. आणि त्यामुळेच Vikrant आपल्या मोबाईलमध्ये एक दुसरा सिम घालून त्या काटकरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तर दुसरीकडे इंद्रा आणि राणी सुद्धा पुरावे शोधत आहेत. या सगळ्यातच त्यांना एक फोटो मिळतो, ज्यामध्ये काटकर आहे तो त्या दगडाच्या मागे उभा आहे, जो दगड दरीत कोसळला होता, ज्यामुळे हे सगळं इंद्राच्या जीवावर बेतलं होतं. आणि अशातच आता इंद्रा आणि राणी तो फोटो बघतात आणि त्यानंतर म्हणतात की आता आपल्याला काटकरच सांगू शकेल की हे सगळं नेमकं काय आहे आणि यामागे कोणाचा हात आहे. त्यानंतर इंद्रा आणि राणी मिळून त्या काटकरला फोन करतात. काटकर इकडे फोन उचलतो सुद्धा, पण आता नेमकं पहिला Vikrantने त्याला फोन केलाय की इंद्रा त्याच्यापर्यंत पोहोचतोय, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी इंद्रा आणि राणीला संशय आलेला आहे की इंद्रावर जो हल्ला झाला हा सगळा घातपातच होता. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Vikrantचं सत्य, त्याचा खरा चेहरा आता इंद्रा राणी समोर येणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappala like, share, subscribe नक्की करा. नमस्कार.